नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care.
जालन्यात बैल विकून शेतकरी लखपती झालाय. कानफोडी तांडा येथील एका शेतकऱ्याचा बिजल्या नावाचा बैल चक्क 11,11,000 विकला आहे. घोड्यालाही घाम फोडणारा अशी बिजल्याची ओळख असून शंकरपटातला बैल असल्यानं जास्त किंमत मिळाली असल्याचं बोलल्या जात आहे. जालन्यात बैल विकून शेतकरी लखपती झालाय. जालन्यातील कानफोडी तांडा येथील पवन राठोड यांच्या बिजल्या नावाच्या बैलाला तब्बल 11,11,000 बोली लागली आहे. सांगली जिल्ह्यातल्या कटरेवाडी येथील सागर कटरे यांनी हा बैल खरेदी केला असून घोड्यालाही घाम फोडणारा बैल अशी बिजल्याची ओळख असून शंकरपटातला बैल असल्यानं बिजल्याला जास्तीची किंमत मिळाली आहे. सकाळी 3 लिटर दूध, 100 ग्राम बदाम, 1 किलो उडीद डाळ, सायंकाळी रतीब खाद्य, मका भरडा, गहू भरडा आहार असा देण्यात येत असून 2 दिवसात गरम पाण्याने आंघोळ अशी या बैलाची ओळख आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे विकासात्मक, कल्याणकारी तसेच सर्व समाज घटकांना सोबत घेऊन जनसामान्यांसाठी झटणारे नेतृत्व असल्याची जाण राज्यातील जनतेला झाली, म्हणून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत पक्षाला मोठे यश मिळेल असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार अरविंद चव्हाण यांनी व्यक्त केला आहे. जालना शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाच्या अध्यक्षपदी शेख महमूद यांची नियुक्ती झाल्याबद्दल बुधवारी जिल्हा पक्ष कार्यालयात त्यांना नियुक्ती प्रदान कार्यक्रमात अरविंद अण्णा चव्हाण बोलत होते. यावेळी शेख महमूद यांचा शाल पुष्पहार घालून सत्कार करण्यात आलाय. यावेळी अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष शहा आलम खान, मिर्झा अनवर बेग, ॲडव्होकेट शेखर पाटील, फिरोज सौदागर, महिला काँग्रेसच्या रिंकल तायड, संतोष ढेंगळे, शीतलताई बारोटे, विजय सोनवणे, लक्ष्मण हरकळ, शिवराज जाधव, गणेश चांदोळे, शेख शमशुद्दीन, सय्यद आरिफ आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार मोठ्या संख्येने निवडून येतील त्यासाठी पक्षाचे कार्यकर्ते सज्ज असल्याचं नूतन जालना शहर जिल्हाध्यक्ष शेख महमूद यांनी यावेळी बोलताना सांगितलं आहे. यावेळी बाबा काळे, संतोष निकाळजे, भीमा छडीदार, George Ugale, Imran builder, Shaikh Muzammil leader, Shaikh Shakeel, Shaikh Rafiq, Wasim Qadri, Syed Javed Ali, Shaikh Mohsin, Shaikh Sami, Amer Mirza, Shaikh Jabir, Samadhan Khade, Yunab Shaikh, Ghaffar Baig, Shaikh Kaleem, Shaikh Ahmad, Shaikh Ilyas, Shaikh Shoaib, Azam Khan Pathan यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
जालना शहराचं शहर जिल्हाध्यक्षपद या आधीचे जे जिल्हाध्यक्ष, शहर जिल्हाध्यक्ष सन्माननीय रशीद पहलवान साहेब यांनी राजीनामा दिल्यामुळं रिक्त झालं. निवडणुका महानगरपालिकेच्या असो, नगरपालिकेच्या असो, या तोंडावर आलेल्या आहेत. अशा वेळेस हे पद रिक्त राहणं हे पक्षासाठी धोकादायक होतं आणि म्हणून परवा दिनांक 3 तारखेला आढावा बैठक मुंबईमध्ये पार्टीने ठेवलेली होती. त्या ठिकाणी सन्माननीय अजितदादा असतील, तटकरे साहेब असतील, प्रफुल्ल पटेलजी असतील, सगळेच राष्ट्रवादीची नेते मंडळी उपस्थित होती. आणि त्या बैठकीमध्ये मी ही गोष्ट त्यांच्या निदर्शनास आणून दिली की जालना शहरासारखं मोठं शहर आहे, जिथं 70-75 हजार मुस्लिम मतदार आहे, जिथं 30-35 हजार दलित मतदार आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये हा मतदार महत्त्वाचा फॅक्टर आहे. आजपर्यंत निर्णय विजय कुणाच्या बाजूनी, भले मुस्लिम समाजाचे प्रतिनिधी म्हणून मागे कोणीतरी एक जण उभे होते, पण विजय जरी मिळाला नसला तरी विजय कोणाला करायचं हे मात्र मुस्लिम समाज निश्चित ठरवू शकतो. आणि म्हणून या समाजाला बाजूला ठेवून चालणार नाही, याला प्रतिनिधित्व दिलं पाहिजे त्याच्या हातात. आणि म्हणून शेख महमूद सारखं एक अतिशय अनुभवी नेतृत्व गेल्या 30 वर्षापासून जे या शहरामध्ये काम करतायत, 20 वर्षापासून काँग्रेसचे शहर जिल्हा अध्यक्ष आहेत आणि अशा या व्यक्तिमत्वाला ज्यांनी अतिशय संघटन चांगलं बांधलं होतं काँग्रेसचं, याच्यात काही संशय नाही, म्हणून तर काँग्रेसच्या आमदारांना या ठिकाणी निवडून येणं सोपं झालं होतं. आणि म्हणून असं हे व्यक्तिमत्व राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आल्यामुळं पक्षाची ताकद निश्चित वाढली आहे. हार तुरे आता झालेले आहेत. शेख महमूद साहेबाचाही स्वभाव कामाचा आहे. निश्चित पद्धतीनं आता या क्षणापासून, उद्या नाही तर या क्षणापासून या शहरातली राष्ट्रवादी काँग्रेस बळकट करण्याच्या दृष्टीनं त्यांनी पावले उचलावीत आणि या ठिकाणी राष्ट्रवादीला एक सायझेबल 2 अंकामध्ये आकड्यामध्ये नगरसेवक देण्याचं काम त्यांनी करावं अशी पक्षाची अपेक्षा आहे. कारण ही अपेक्षा मी मुंबईलाही त्या मीटिंगमध्ये बोलून दाखवली आढावा बैठकीत आणि मला वाटतं की माझ्या अपेक्षेवर, पक्षाच्या अपेक्षेवर शेख महमूद खरे उतरतील. मी त्यांच्या वाटचालीला मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
जबाबदारी आले, कशा पद्धतीने पुढील वाटचाल असेल आणि कशा पद्धतीने आपले कार्य असेल?
मी पूर्वी काँग्रेस पक्षामध्ये शहर जिल्ह्याचेच होतो, परंतु त्यानंतर मी या जिल्ह्याचे नेते शिवशाहू फुले आंबेडकरांचे विचारांचे आणि सर्व समाज घटकाला सोबत घेऊन जाणारे नेतृत्व आदरणीय अरविंदराव चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि तटकरे साहेबांच्या उपस्थित राष्ट्रवादीत प्रवेश केला. आणि मी आज मला पक्षाने आदरणीय जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण साहेबांमुळं मला हे पद मिळालेले आहे.
आणि आजचा जो कार्यक्रम होता त्यांचा आभार व्यक्त करण्यासाठी छोटेखानी कार्यक्रम आयोजित केला होता. मी जे अण्णांनी ज्या अपेक्षा केल्या आहेत पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी निश्चितपणे या शहरामधील संपूर्ण आम्ही बूथ कमिटी आमच्याकडे तयार आहेत आणि प्रभाग कमिट्या आहेत, पक्षाचे कार्यकर्ते आहेत आणि विशेष करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आणखीन बळकटी यावी म्हणून आता आम्ही प्रत्येक वार्डामध्ये शाखा देखील उघडणार आहोत आणि अण्णाच्या नेतृत्वाखाली निश्चितपणे या महानगरपालिका निवडणुकीत आमची संख्या जास्त असेल, त्यात काही मला शंका नाही. आणि सर्व महानगरपालिका निवडणुकीमध्ये सर्व समाज घटकांना उमेदवारी देऊन अण्णाच्या नेतृत्वाखाली हा पक्ष आम्ही उभा करू अशी या ठिकाणी ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जालना शहरातील झोपडपट्टी धारकांना PR card मिळाल्याचे श्रेय भाजपला जाते. मी स्वतः महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे या संबंधात पाठपुरावा केल्यानंतर विरोधकांनी हा विषय हातात घेतल्याचं वक्तव्य माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी केलंय. आमदार अर्जुन खोतकर यांचं नाव न घेता त्यांनी हा टोला लगावला आहे.
मैं आपको बोलता हूँ कि मैं उनके 8-9 महीने के कार्यकाल के अंदर एक भी भाषण पीआर कार्ड के बारे में उनका है क्या, पहले देख लीजिए। या उनका कोई भी अभी तक उन्होंने जितने भी काम किया होगा वो पेपर जो कटिंग है उसमें कभी भी आप देखिए उन्होंने पीआर कार्ड की मांगनी की क्या? बस पीआर कार्ड की मांगनी हम लोगों ने जिस दिन बावनकुले साहब मेरे घर पे हमने मांगे और पेपर में आने के बाद फिर वो उन्होंने स्टार्ट किया और जिस बैठक में हमको बुलाएगा और वीडियो कॉन्फ्रेंस के थ्रू बात हुई और उसके बाद मैं खुद व्यक्तिगत उनके पास गया और कुछ कैसा होता है कलेक्टर ऑफिस से पत्र जाना, मंत्रालय में जाना, मिनट्स जाना, उसको बहुत टाइम लगता। तो मैंने मेरे पत्र दिया और उन्होंने संबंधित कलेक्टर को सवन बावनकुले ने कहा कि जल्द गति से काम शुरू करो और उसके बाद टेंडर हुआ और उसका उद्घाटन हमने किया। और देखो ये श्रेय मैं तो किसको हमेशा बोलता हूँ कि ये काम करने की एक पद्धत रहती है, काम करने के लिए पीछा करना पड़ता है, अधिवेशन में आवाज़ उठाना पड़ता है, उसके लिए मिनिस्टर के पास बैठना पड़ता है, टेंडर हुआ कि नहीं सब देखना पड़ता है। इसलिए 100% ये हमारे को जाता है और हमारे को हमको भी हमारे दिल में जो झोपड़पट्टी के लोगों को श्रेय देने का या झोपड़पट्टी को पीआर करना, ये हमारे दिमाग में बलिराम यादव ने डाला है, ये आज नहीं डाले, ये 92 93 से चल रहा है और ये आज की बात नहीं है।
तो ये कब तक हो जाएगा?
ये देखो सर्वे का काम स्टार्ट हो रहा है। अभी सर्वे में जीएसपी से उसका फोटो उतारेंगे, जियो टैग लगेगा, उसके बाद कमर्शियल, रेसिडेंशियल और ये जितने भी रहेगा वो निकालेंगे। फिर समझो उसमें मेरे ख्याल से जो 1500, 1500 या 500 कुछ तो भी है लिमिट। अगर एक घर में 4-5 लोग हैं तो फिर उनको कैसा बांट के देना वो भी चलेगा। तकरीबन 4 से 6 महीने इसको लगेंगे।
तो अभी
और इसमें कुछ वंचित ना हो, ये भी, क्योंकि इसमें बहुत सारे, जैसा अभी नागपुर का सर्वे मैंने पढ़ा, नागपुर में एक्चुअल उन्हें 70 से 75 हज़ार लोगों का टारगेट था, लेकिन उसमें 55,000 को दिए गए और कुछ वंचित रहे। तो ऐसे वंचित ना हो उसके लिए भी हमने गवर्नमेंट
इसको चार्ज लगेगा, महसूल चार्ज लगेगा.
चार्ज लगे ना.
तो कब से लगाएंगे? जब से बैठे जब से लगाएंगे क्या अभी का लगाएंगे?
जिस दिन पीआर कार्ड, जिस दिन नहीं, जिस दिन पीआर कार्ड लगेगा आपको उस दिन से चार्ज लगेगा, पुराना चार्ज कोई नहीं लगेगा इसके अंदर.
नहीं, दर जो है, दर जो है तो पुराने जब बैठे जब का लगेगा कि अभी का दर लगेगा?
अभी ये तो वो एजेंसी और उस नगर परिषद के कॉरपोरेशन के जो कमिश्नर उनको ही पता है इसके बारे में. लेकिन सहूलत वाली रेट लगना चाहिए. झोपड़पट्टी वाले बेचारे गोर गरीबी रहते हैं ना, वो कोई उनके कोई महल नहीं है, तो वो वाजबी रेट लगाना पड़ेगा उनको.
शिवसेनेसारखा मित्रपक्ष सन्मानाने सोबत आला तरच महापालिकेत युती करू, असे संकेत भाजपाचे महानगर निवडणूक प्रमुख माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी आज दिला आहे. भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी नुकतीच त्यांच्यावर महानगर निवडणूक प्रमुखपदी जबाबदारी सोपवली आहे. त्या पार्श्वभूमीवर त्यांच्याशी बातचीत केली आमचे जिल्हा प्रतिनिधी साहिल पाटील यांनी, पाहुयात.
जालना शहरात पहिल्यांदाच महापालिकेची निवडणूक होऊ घातली आहे आणि त्यातच काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे आणि भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी त्यांच्यावर एक महत्त्वाची जबाबदारी सोपवली आहे आणि ती जबाबदारी म्हणजे जालना शहराच्या महापालिकेच्या महापौरपदी भाजपची व्यक्ती बसवणे, भाजपचा नेता बसवणे. त्यांना जालना महापालिका महानगर निवडणूक प्रमुख या पदाची जबाबदारी दिली आहे. या पदाची जबाबदारीसोबत त्यांचं काम कसं असणार आहे, काय व्यूहरचना असणार आहे भाजपची, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, प्रथम तुमचं अभिनंदन, कारण तुमच्यावर भाजपच्या मोठ्या ज्येष्ठ नेत्यांनी एक चांगला विश्वास दाखवला आहे, महत्त्वाची जबाबदारी दिली, काय प्रतिक्रिया असेल?
सर्वप्रथम मी भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीसजी, सन्मान्य बावनकुळेजी, पालकमंत्री पंकजाताई मुंडेजी, माजी खासदार सन्मान्य रावसाहेबजी दानवे, आमदार बबनराव लोणीकर, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आणि आमदार नारायणराव कुचे आणि आमदार संतोष दानवे या सर्वांचा मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतोय की माझ्यासारखा नवीन व्यक्ती, म्हणजे मी आता भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्या 4 महिन्यापासून काम करतोय, की एक मोठी जबाबदारी म्हणजे महानगरपालिकाचे निवडणूक प्रमुख म्हणून मला माझी नेमणूक केली, त्याबद्दल या सर्वांना मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि त्यांनी जे जिम्मेदारी माझ्यावर दिलेली त्या जिम्मेदारी आम्ही 100% करू आणि जिम्मेदारी सफल महापौर भारतीय जनता पक्षाचा बसणार आहे अशी मी प्रयत्न करणार आहे.
कशी असेल भाजपची महानगरपालिका? तुमचा महापौर बसल्यानंतर तुमचं काय ड्रीम प्रोजेक्ट आहे जालन्याला घेऊन?
हे बघा, ड्रीम प्रोजेक्ट म्हणजे आता जालना शहराला जे पाण्याचा प्रश्न आहे 8 दिवसावर येऊन पडलेला आहे.
त्याला कसं रेग्युलराईज करता येईल ते आपल्याला एक करायचं. दुसरा आपल्या जालना शहराचा बेसिक जे प्रश्न असेल की जे GSTचे पैसे, स्टेट GSTला जे आपण पैसे देतो ते आपल्याला 5 वर्षात 300 कोटी काहीतरी येतात. पण त्याचा GSTचा जर आपण कॅल्क्युलेशन करू शकतो स्टेट GST, तर मला वाटतं की 500-550 कोटीपेक्षा जास्त पैसे या महानगरपालिकेला भेटतात. तसली मी GSTच्या अधिकाऱ्याकडून सर्व आपल्या जालना शहरात GST वर्षाला किती भरतो, स्टेटचं किती आहे, सेंट्रल, ते पूर्ण डाटा माझ्याकडे आलेला आहे. आणि एकदा उत्पन्नाचा सोर्स जर आला, आता इलेक्शन, हा इलेक्शनला 10 कोटी लागणार आहे, 10 कोटी कोण देणार आहे? महानगरपालिकेला स्वतःही तयार करावं लागेल ना. तर मग पुढं काय, म्हणजे कामाला पैसे लागतात आणि ते पैसे कुठून उत्पन्न करायचे? आता पूर्वी नगरपालिकेला सहाय्यक अनुदान यायचं होतं, ते बंद झालं. महानगरपालिका पैसे कुठून आले? तर GSTच्या मार्फत. तर GSTचं कॅल्क्युलेशन व्यवस्थित करून आपले वित्तमंत्री, आपले मुख्यमंत्रीकडे प्रेझेंटेशन आम्ही करणार आहे की साहेब तुम्ही जे 300-350 कोटी आम्हाला देतात ते आमचे पैसे 500 कोटीपेक्षा जास्त आहे. जर 500 म्हणजे 150 कोटी जर एक्सेस आले तर आपल्याला चांगला विकासाला काम लागेल. एखादी मोठी स्कीम आली तर त्याला पैसे लागते. हे कॅल्क्युलेशन कोणाला माहीत नाही. मी आता बोलतो की GST बद्दल आपल्या जालन्याचा कोणत्याही पुढारीला माहीत नाही आहे. जे मी बोलतो तुम्हाला, यापूर्वी मी एक पत्रकार परिषद घेऊन सांगितले की आपला शहराला 500-550 पेक्षा GSTचे जे रिटर्न आहे महानगर ते येत नाही, कमी येतात. त्या कॅल्क्युलेशन व्यवस्थित करून त्यांना दाखवायचं. हे दोन प्रश्न आहे. आणि जे भौतिक प्रश्न आहेत त्यात PR कार्डचा एक प्रश्न आम्ही चालू आहे सर्वे, त्यांना ते PR card ते रेग्युलराईजचं काम फार मोठ्या प्रमाणात होईल. असे 4-5 प्रोजेक्ट. आणि नवीन आणखी एखाद्या स्कीम आणू शकता का पाण्याचं? म्हणजे आता ते नवीन स्कीम होऊ लागलं. हे आपलं कोणता गाव आहे, घनसावंगी तालुक्यात आहे, आपला जालन्यापासून जवळच आहे, तिथून पाणी आणू शकतो आपण. आपण नवीन आता काय डेव्हलप होणार आहे, औरंगाबादला डेव्हलपसाठी काही जगा नाही, आता डेव्हलप होईल तर जालनाच होईल. शॅडो सिटी म्हणून आपणच आहे, तिथं ते व्यवस्थित जर पाण्याचा आणखीन एक सोर्स आले तर होईल.
तुम्ही नगरसेवकांच्या संख्येबाबत वारंवार बोललात की 35 पेक्षा जास्त नगरसेवक भाजपचे असतील, तसं तुमचं कामही सुरू आहे, रणनीती आखली. मात्र रिसेंटली मुस्लिम समाजातील काही माजी नगरसेवकांनी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. त्यांची एक रणनीती सुरू झाली. एक मुस्लिम समाज इथला तुमचा एक चांगला मतदार राहिलेला आहे काँग्रेसमध्ये असताना, त्यांना कसं कन्व्हर्ट करणार आहात, त्याबाबत काय रणनीती असेल?
हे बघा, एकूण 16 प्रभाग आहे. 16 प्रभागमध्ये प्रभाग 10, प्रभाग 11 आणि प्रभाग 4 इथं मुस्लिम समाजाचं वोट बँक जास्त आहे. पण जिथं वोट बँक आहे तिथं इच्छुक उमेदवार फार आहे. म्हणजे आता मी तुम्हाला एक उदाहरण, 11 नंबर हा वार्ड, इथं 70% मुस्लिम बहुल्य आहे आणि 30% इतर आहे. आणि 10मध्ये 60% मुस्लिम आहे, 40% हिंदू आहे आणि 4मध्ये 50-50 आहे.
हं.
जर व्यवस्थित प्लान केला तर आमच्याकडे मुस्लिम समाजाचे पण इच्छुक लोक येऊ लागले, तर तेव्हा मी त्यांना शब्द देऊ शकत नाही, कारण मला काही अधिकार नव्हता.
हं. हं.
वार्ड क्रमांक 10, वार्ड क्रमांक 11, वार्ड क्रमांक 4च्या मुस्लिम समाजाचे तरुण माझ्याकडे येतात, साहेब भारतीय जनता पार्टीचं तिकीट द्या, आम्ही निवडून आणू.
हं.
तर आम्हाला 13 वार्डमध्ये तर आम्ही पॉझिटिव्ह आहेच.
हं.
या 3 वार्डमध्ये कसं फोकस करायचं हे आम्ही ठरविलेलं आहे.
हं.
काय रणनीती करायचं तिथं, कसे आपले भारतीय जनता पार्टीचे येईल, त्यात मुस्लिम समाजाचे जर चांगलं लोक भेटले, जर ते मेरिट निवडून यायचं असेल तर त्यांना पण तिकीट द्या. आणि असं नाही की आम्ही 11 आणि 10मध्ये आणि 4मध्ये चांगलं सीट काढू, हे 13 तर आम्ही काढूच काढू, 13 प्रभागात काढू, हे तरी चांगल्या प्रकारे काढू.
हं. कुठेतरी विधानसभेला मुस्लिम मतदारांची नाराजी काँग्रेसला म्हणजे पथ्यावर पडले म्हणावं लागेल. आता ती नाराजी दूर करण्यात भाजप यशस्वी होईल का? कारण तुम्ही आता भाजपमध्ये आहात, अंतर्गत राजकारणाचा भाग आहे वेगळा, मात्र भाजप मुस्लिमांना शहरातील कन्व्हर्ट करण्यात तितकं सक्सेसफुल होईल असं वाटतंय का?
बघा, हे महानगरपालिकेचं इलेक्शन म्हणजे हे जालन्याच्या लोकांना खुश करण्यासाठी का, कारण इथं डेव्हलपमेंट करायचं आम्हाला, कोणता समाजाला न्याय द्यायचा आहे की कोणाला न्याय द्यायचा हा प्रश्न इथं नाही.
हं. हं.
जालन्याच्या जनतेला न्याय द्यायचा आम्हाला, आणि जालन्याच्या जनतेला तेव्हाच न्याय भेटेल इथं चांगले रस्ते होईल, चांगले ड्रेनेज होईल, चांगले पाणी भेटेल, चांगलं प्रकाश होईल.
हं. हं.
आणि आता मी जे परवा मुख्यमंत्रीला भेटलो होतो, मी तर सांगितलं की साहेब हे मॅडम आपली जी आहे ज्यांच्याकडे चार्ज आहे तर यालाच राहू द्या.
हं. हं. हो.
ते म्हटले नाही तर एखादी IAS अधिकारी त्याला द्या, की महानगरपालिका मोठी, आणि IAS अधिकारी आला तरी थोडं शिस्त लागेल, नाहीतर आता खांडेकर सारख्या कोणी आला आणि मग म्हणजे तुम्हाला माहिती आहे जनतेचे पैसे चोरा केले, 2-3 कोटीमध्ये ते जलकुंभ होत नाही, ते 19 कोटीचं बिल काढलं, म्हणजे कोणाकोणा भ्रष्टाचार एवढा मोठ्या प्रमाणात झाला.
हं. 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 हं.
आणि त्या खांडेकर एकटं थोडी येतात, त्याच्या मागे कोणीतरी पॉलिटिकल लीडर उभा आहेत या उलटे सीधे धंदे करायला, म्हणून त्याने डेअरिंग केली.
हं. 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 हं.
मग आता बघा ना, ते जामीन पण झाले नाही, कोर्टाला पण माहिती आहे की अशा माणसाला जर जामीन दिले तर आपल्या अंगावर लोक येईल, असे झालेले.
हं.
म्हणून हे जालन्याच्या लोकांना कळलं की हा आता हे म्हणजे भारतीय जनता पार्टीचा हातात दिला तर या जालन्याकरांचं भविष्य काहीतरी चांगलं राहील.
हं.
जर दुसऱ्या एखाद्या पार्टीला दिला, कोणत्याही पार्टीला, की मग त्यांना सर्वांना माहिती आहे की याचा फार मोठा नुकसान जनतेला भेटणार आहे.
हं. हं. याला अनुसरूनच प्रश्न आहे. नुकतंच आमदार अर्जुनराव खोतकर यांनी भाजपच्या काही नेत्यांची भेट घेतली, त्यात भास्करआबा दानवे असतील, यांचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले. त्यांना अशा चर्चा आहेत की शहरातील युतीबाबत त्यांच्यामध्ये एकमत होतानाच्या चर्चा आहेत. तुम्ही तर तुमची भूमिका स्पष्ट केली आहे, तरीही शिवसेना आणि भाजप तुमच्या युतीबाबत काय आहे?
हे बघा, अगोदर माझ्या हातात मला कोणती जिम्मेदारी नसत, मी फक्त भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मी बोलायचं.
हो.
पण आता मला जिम्मेदारी म्हणजे माझ्या अकाउंटेबिलिटी फिक्स झाली, म्हणजे जिम्मेदारी फिक्स झाली.
हो.
भारतीय जनता पार्टीचा जर महापौर आला तर माझी वाह होईल, जर भारतीय जनता पार्टीचा महापौर नाही झाला तर तो माझ्या पच्ची होईल.
हो. हो.
म्हणून मला मेरिटवर जे करायचं तेही करणार आहे आणि ऑल ऑप्शन्स आपल्याकडे आहे. जे ज्यांना कोणाला युती करायची असेल, सन्मानाने युतीला यायचं असेल तर आमची तयारी आहे. सन्मानाने जो पण आमच्याकडे येईल मित्रपक्षात, मी युती करायला तयार, पण त्यांनी मर्यादामध्ये राहून करायचे पाहिजे. म्हणजे इथं भारतीय जनता पार्टी मोठा भाऊ म्हणून काम करणार आहे, तुम्हाला लहान भाऊ काम करायचं असेल welcome. आणि तुमचेही तिथे मेरिट पाहिजे, नाहीतर तुमचं कोणालाही देईल, कोणी येईल, कोणी म्हणजे मटकेवाला येईल आणि त्या कोण आहे ते IPL खेळणारे लोक आहे जे आता पकडले गेले, कुठं तिथं कोणत्या वसमतला पकडले, अशा लोकांना तुम्ही तिकीट द्या म्हणजे तो कुठं होणार.
काय असेल चित्र? तुम्ही आधी ठामपणे म्हणायचे शिवसेनेसोबत युती नाहीच, मात्र आज कुठंतरी सन्मानाची भाषा.
अकाउंट माझ्यावर अकाउंटेबिलिटी फिक्स झाली, जिम्मेदारी फिक्स झाली. मग जिम्मेदारी मला जे होईल ना त्याप्रमाणे मला वागणूक करावं लागतात.
हो.
अगोदर काय आपण ओपन पंछी होते, कुठेही सटाक्या मारायचे काय, पण आता जिम्मेदारी आहे ना, जिम्मेदारी खुर्ची भेटल्यानंतर माणूस त्या खुर्चीला न्याय दिला पाहिजे. म्हणजे मी ज्या खुर्चीवर बसतो, मला ज्या खुर्चीवर जर मग त्याला न्याय देण्यासाठी मला काम करावं लागेल. आम्ही बघू, सन्मान होत असेल वेल अँड गुड, नाही होत असेल मग बघू.
तुम्ही ज्येष्ठ नेते आहात, एकमेकांचे प्रतिस्पर्धी आहात, तुम्हाला चांगलं राजकारण कळतं आमच्यापेक्षा. काय वाटतं किती टक्के चान्सेस आहेत युतीचे शिवसेना भाजप चालण्यात?
आता आमच्या, मी काय म्हणतो, त्यांच्याकडं चेहरे आणि ते कोणता प्रभाग मागतात त्याच्यावर डिपेंड आहे. बघा, हा नगरपालिकेचं इलेक्शन आज चेहऱ्यावर चालतो. इकडला उमेदवार तिकडला गेला, नवीन जालन्यावाला पुन्हा जालन्यात गेला तर चालत नाही, तुम्ही लक्षात ठेवा. कोणी इकडला तिकडला गेला तर चालत नाही. कोणी नगरसेवक आहे त्याने 5 वर्ष काही केलं नाही, पण म्हणतो नाही बाजूच्या नगर बाजूच्या वार्डात या, असे काही लोक त्यांच्याकडे आहे. आणि मला जालन्याच्या कोना कोपऱ्यापासून सर्व माहिती आहे की कुठं कोण कोण लोक असतात, कोणाची लोकसंख्या जास्त आहे, कोण मेरिटवर घेऊ शकतात. ते आपला धंदाच झाला, आपल्याला पूर्ण आयडिया. मला माहिती आहे की कोण निवडून येऊ शकतो, कोण. सन्मानाने त्यांचे काही मागत असेल, त्यांच्याकडे जर फेस चांगला असेल तर त्या द्यायला हरकत नाही, पण त्यांच्याकडे फेसच नाही आणि हवाच सटाका मारले तर मग त्यापेक्षा ते त्यांच्यासोबत आपण बोलतो, हिंदी बोलतो, गेहूं के साथ कीडे भी रगडे जाते, तसं न झालं पाहिजे.
हा, तर एकंदरीतच महापालिकेत युतीबाबत बोलताना एक महत्त्वपूर्ण विधान केलंय. सन्मानानं आम्ही त्यांना निमंत्रित करू, मात्र सन्मानानं जर ते येत असतील तर त्यांचं स्वागत आहे, मात्र त्यांनी दाखवलेले चेहरे ही योग्य असावेत अशी अट त्यांनी घातलेली आहे आणि या पार्श्वभूमीवर युती होऊ शकते असे संकेत देखील भाजपचे महानगर निवडणूक प्रमुख कैलास गोरंट्याल यांनी दिले आहेत.
नाही, आम्ही नाही.
Sahil Patil, MCN news, Jalna.
याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बेटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणी पुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे. जालना शहर महानगरपालिका जालना, प्रशासकीय इमारत, रेल्वे स्टेशन रोड, जुना जालना 433203. कार्यालय संपर्क 02482230350. मालमत्ता कर विभाग. कर भरण्याकरिता उपलब्ध सुविधा: QR कोडद्वारे ऑनलाईन पेमेंट, POS मशीनद्वारे रोख रक्कम आणि धनादेश. एवढंच लक्षात घ्या, कर्तव्य विसरू नका. आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित शहरासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. कर्तव्य विसरू नका. आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित राहण्यासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. हक्क मिळवायचा तर जबाबदारीही स्वीकारा. आजच मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. तुमचा एक छोटा निर्णय शहराच्या मोठ्या बदलाला दिशा देऊ शकतो. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. हक्काची जाणीव असो, पण कर्तव्याची आठवणही हवी. मालमत्ता कर भरा आणि प्रगत शहर घडवा. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. तुमचं योगदान म्हणजे शहराची प्रगती. आजच मालमत्ता कर भरा. स्वच्छता आणि सुविधा यांसाठी हातभार लावा.
सौजन्य कर विभाग, जालना शहर, महानगरपालिका, जालना.